भागवत धर्माचा महिमा भगवान श्रीकृष्ण एका ओवीमध्ये सांगतायत. अध्याय नंबर दोन, ओवी नंबर एकशे तेरा. देव म्हणतायत, भागवत धर्माचे निगुणे एक उद्धरती श्रवणे, एक तरती पठने, एक निस्तरती ध्याने संसार पाश. संसार पाश हा शब्द देवाने या ठिकाणी वापरलेला आहे. संसाराचं बंधन, जे आधी आपण एका ओळीत बघितलेलं की जन्म मृत्यू जरा रोगे या चार बंधनातून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. पुनरपि जन्मम पुनरपि मरणम या चक्रातून सुटायचं आहे. पण या चक्रातून सुटण्यासाठी देवाने या ठिकाणी भागवत धर्माचा महिमा सांगितलेला आहे की कोणी भागवत धर्म व- श्रवण केल्याने या संसारपाशाला तोडतोय, कोणी त्याचं पठण केल्याने तोडतोय आणि कोणी त्याचं चिंतन केल्याने संसारपाशातून मुक्त होतोय. म्हणजेच भागवत धर्म इतका महान आहे की तुम्ही त्याला वाचलं तरी उद्धार होईल, तुम्ही त्याचं चिंतन केलं तरी उद्धार होईल. म्हणूनच जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुंदर असं वाक्य सांगितलेलं आहे की रोज एक तरी श्लोक भागवत ग्रंथातला वाचावा. एक श्लोक वाचायला जर वेळ नसेल तर निदान पाच ओव्या तरी वाचाव्यात. पाच ओव्यासुद्धा जर शक्य नसेल तर एक तरी ओवी अनुभवावी आणि एक ओवीसुद्धा जर वाचायला शक्य नसेल तर निदान घरातून बाहेर पडताना त्या भागवत ग्रंथाचं दर्शन घ्यावं, तुमची सर्व कामे होतील, हे जगद्गुरू जनार्दन स्वामींचं वाक्य आहे. म्हणून या ब्रह्मवाक्यावर विश्वास ठेवून या ग्रंथाचा महिमा लक्षात घ्या. ज्या ग्रंथाला साक्षात गंगा मातेनं आपल्या डोक्यावर धारण केलं होतं, पाण्यात बुडू दिलं नाही, असा महिमा ज्या ग्रंथाचा आहे, अशा भागवत ग्रंथावर पूर्ण विश्वास ठेवून आपण रोज एक तरी ओवी नक्की ऐकावी ही विनंती. जय बाबाजी.